हे जे सांगतात ना आम्ही दिवस रात्र काम करतो आम्ही आग्रह केला होता का काय आम्ही तुमच्या दारात आलो होतो तुम्हाला हौसेना आमदार आणि मंत्री बनायची काम काय उपकार करताय डायलॉग माझ्यामुळे बंद झाला मी सकाळी लवकर उठतो म्हटला दूधवाला पण उठतो लवकर उठतो मी लव मी कशाला डरू तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता होता माझा नाहीये कोणी कुणावर उपकार करत नाही हो हे जे सांगतात ना आम्ही दिवस रात्र काम करतो आम्ही आग्रह केला होता का काय आम्ही तुमच्या दारात आलो होतो तुम्हाला हौसेना आमदार आणि मंत्री बनायची मग खरा काम काय कर उपकार करता करताय का बदलली पाहिजे कष्ट सगळेच करतात हो का हेच करतात का फक्त कष्ट सगळेच करतात लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळे बंद झाला मी सकाळी लवकर उठतो म्हटला दूधवाला पण उठतो फॅक्ट किती वाजता दादा तुम्ही किती वाजता उठता कोण चार उठता मग रोज गावात भाषण करताना सांगता मी लवकर उठतो मी लवकर मी कशाला करू तर तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे तुम्ही किती वाजता <laughs> उठता माझा नाहीये तिला चहा करायला लागतो इट्स <laughs> <It's a fact. laughs> अ फॅक्ट हे बघा आदरणीय पवार साहेब आजपर्यंत कधी भाषण केलं असं की मी लकार लवकर लग, उठव मी आजारी आहे माझं वय झालं तेवला म्हणतात ए माझं वय नाही काढायचं